नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवरती. तर सकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी फवारा मारण्यासाठी बागेत आलो आहे आणि फवारा चालू आहे. पण चालू फवाऱ्यामध्ये मी एक झाड बघितलं ज्याची अशी पानं वगैरे पिवळी झाली होती आणि मी बघितलं तर पाहतो मी तुम्हाला दाखवतो हो का, ती फांटी अशी उभी होती इथं आणि फळं आहेत तिला, पण मी तिला हात लावला की अशी ती तुटून पडली. सांगायचं कारण काय माहिती का, हो का, पिन होल बोरर झालेलं आहे बघा. आळीने अख्खं फांदीचाही करून टाकलाय. औषधं आणावं लागतील त्याला. मग आखी फांदी कामातून गेली मित्रांनो, जाग्यावर तुटून हातामध्ये आळीनी अख्खी फांदी तोड तोडून टाकली, अख्खी फांदी खाऊन टाकली मित्रांनो, काय सुद्धा ठेवलं नाही आळीनी. म्हणजे बघा शेतकऱ्याच्या मागे किती दुःख आहे. डांबऱ्यापासून वाचवाव का, आळ्यांपासून वाचवाव का, बुरशीपासून वाचवाव. आणि नुसते लोक म्हणायला राहतात लय पैसे झाले डाळिंबांचं ना असं झालं डाळिंबाचं. मित्रांनो औषधं घ्यायला गेल्यावर समजतंय किती महागा महागाचे औषधं वापरावं लागत येतं. फंदाच गायब केला जाग्या मित्रांनो. चला असो, आणि त्या औषधं मला फवारा कसा चाललाय दाखवतो. फवारा पूर्णपणे मारून झालेला आहे मित्रांनो आणि सध्या जरा रिलॅक्स बसलोय. चलून चलून खूप पाऊस झाला ना बघा, पाऊस झाला बघू शकता हो का तुम्ही, माती कशी वल्ली झाली. चलू चलू पायाला गोळा आला राव, पायाला अख्खं चिखल लागला होता. तुम्हाला दाखवतो हे बघा, ही आम्ही स्लरी केली आहे. आता पिकाची फळाची साईज वाढवण्यासाठी आहे ना मित्रांनो, आपल्याला स्लरीची गरज असते. मग स्लरी बनवायसाठी काय काय घटक लागतात, गूळ लागतं, पी एस बी लागतं, के एम बी लागतं, अजून मी काय काय टाकले ह्यातमध्ये इतकं घटक टाकल्यात. डॉक्टरला विचारलं होतं, म्हणलं नेमकं काय काय लागत आहे, त्यांनी मरणात सांगितलं कसली सरकी एक टाकली या, बेसन पीठ टाकलं या, परत ही आपलं तांदळाचं पीठ टाकलं या, काय काय नाही नाही ते पदार्थ टाकल्यात मित्रांनो. काय काय लागत आहे ह्या डाळिंबाला खायला, एवढं गायांना माणसांना चांगले चांगले पदार्थ खायला लागत नाही, असलं असलं पदार्थ या स्लरीमध्ये टाकून मित्रांनो आपल्याला डाळिंबाला हे करावं लागतं, ड्रिपने सोडावं लागतात, तवा ते कुठं फळ फुगत आहे, त्याला कलर येत आहे, चकाकी येते या, काय काय आहे नवीन नवीन बघायला भेटते मित्रांनो. तुम्हाला सांगतो अजून साधारण आपल्या बागेला हार्वेस्टिंगला साधारण एक दीड महिना टाईम आहे, पण तोपर्यंत मित्रांनो त्याची काळजी इतकी घ्यावं लागते की एक दिवस जरी बागेमध्ये आलं नाही की दुसऱ्या दिवशी वेगळंच त्याचं रूप बघायला भेटतं या. आता मी सकाळी बघितलं आपण तिथं लगेच फांदाला लगेच पिनहोल बोरर झालं आणि फांदाच जाग्यावर आळीने खाऊन टाकला जाग्यावर. तसे वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो रोग आता ह्या एक दीड महिन्याच्या काळामध्ये येत असतात. कारण ढग वर बघा तुम्ही, ढग आलेलं आहे. ढग असलं की ती सूर्यप्रकाश झाडांपतवर नीट प पडत नाही, मग लगेच काही ना काही नवीन नवीन रोगांना सुरुवात होते. आता तुम्हाला सांगतो, मी म्हणलं की मागल्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं तुम्हाला दाखवत कुठे गेलं. मागल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं मी मशीन आणली आणि मशीनने गवत कापायला सुरुवात केली. आता तुम्हाला दाखवतो कुठं गवत कापलंय मी. इथंच घेऊ हो का, इथंच उदाहरण घ्या, इथंच बघा हो का, खाली दाखवतो तुम्हाला, दिसतंय का हो का. मी इथं मशीनीने गवत कापलं इथलं आणि गवत कापल्यामुळं आता झाडाला चांगलं मोकळं झालं. पण मोकळं झालं मी म्हणलं आता काय टेन्शन नाही, मोकळं झालं समजा, झाडाला काय डांबऱ्या वगैरे काय येणार नाही काय नाही. पण लगेच त्यांनी दुसरं रूप दाखवायला सुरुवात केली हो का मित्रांनो, दाखवतो तुम्हाला कुठे गेलं हे बघा फळ हो का, कुठे गेलं बघा हो का. लगेच ही आळी असते एक आळी, कसली लष्करी आळी. तर लष्करी आळी लगेच तिथं काम ती दाखवाय, लगेच तिची हजेरी लावली की बाबा शुभमच्या जिंदगीमध्ये एक झंझट कमी आहे, मी अजून वाढवते त्या जेठालाल वाणी. आली लगेच हो का, हो का दिसले फळ हो का, कुठे गेलं नीट दिसा ना तुम्हाला हो का. ही आळी चाललेली, आळीनी असं केले लगेच. आणि डांबरे बी आहे समजा समजा आलंय काही एक दीड महिन्यामध्ये आहे का नाही. यांनी ठरवलंय काय सुट्टी द्यायची नाही मालकाला हो का हो का. डांबरे बघा हो का, डांबरे आलाय हो का, लष्करी आळी आली, कुजवे आलाय, नुसतं नको नको करून टाकले राव. औषधं तर कसली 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 भारी औषध मारतोय. माझं एक औषध हजार रुपयाच्या खाली नाही मित्रांनो, समधी महागा महागाची औषधं हो का. आजच ही डांबऱ्यासाठी औषध वापरले, कंपनीचं नाव नाही सांगणार मी, ब्रँडिंग वगैरे उगं म्हणते पैसे पैसे घेतलं काय शिवाय तू त्यांचं सांगायला. ही भारीतली भारीतली एक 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 दीड दीड हजाराची औषधं मारावं लागतात मित्रांनो. आणि त्रास आहे तसं वाटतं का बाबा. म्हणजे काल दुकानदार मला म्हणला शुभ्या दुकानाचं हे झाडाचं पैसे होते ना का फळाचं, येत जा औषध औषध न्यायला. मी म्हणलं जरा बजेटमध्ये लावीत जावं शेटराव, मस्त माझं झालं तर लाख आहेत, पण नाही झाल्यावर जाग्यावर राखाय. काय करता डांबरे आल्यावर काय करता मित्रांनो. डांबऱ्या पुढं आपलं काही चलत नाही, म्हणजे चलतंय पण आपण जर वाढतच चालला तो डांबऱ्या झालं तेला झालं, वेगवेगळे रोग मित्रांनो आता ह्या कालावधीमध्ये ह्या ढगाळ वातावरणामध्ये आपल्या बागेवरती अटॅक करत असतात मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला मी आधी जवळजवळ आठ दिवसाला फवारा असायचा माझा, नंतर चार दिवसाला केला, आणि आता ह्या ढगाळ वातावरणामुळे मित्रांनो आहे का नाही तीन दिवसाला दोन दिवसाला फवारा घ्यावा लागतोय. आता ही आळी आली, आज डांबऱ्यासाठी फवारा आणला मी, आता परत आता आळीने थोडं ही केलंय फळांना, आता उद्याच्याला परत सकाळच्याला एकच दिवसाला एकच दिवसाला मित्रांनो परत त्या आळीसाठी फवारा घ्यावा लागणार. तसं नाही केलं तर आळी लगेच परत काय करीन फळं चाटीन, झालं परत होत्याचं नव्हतं. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला काळजी घ्यावं लागणार आहे आणि समजा टायमाच टायमाला फवारा मारावा लागणार. तुमच्याकडं पण जर डाळिंबाची बाग वगैरे असेल किंवा कोणतीही बाग असेल, ह्या ढगाळ वाता वातावरणामध्ये मित्रांनो असे वेगवेगळे रोग आपल्या बागेवरती जडू शकतात. तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. आणि बाकी सर्व मस्त आहे. तुम्हाला इथून व्हिडिओ वगैरे आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला शेअर, सबस्क्राईब, कमेंट वगैरे करा मित्रांनो. आणि चालतंय, भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नमस्कार, राम राम.